नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक शिंदे कोकणी मुलगा चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज मी एक नवीन व्हिडिओ शूट करणार आहे. माझा मित्र गणेश दादाची आज हळद आहे. तो आर्मीमध्ये असतो आणि आता त्याचं आज संध्याकाळी त्याची हळद आहे. तर मी आज त्याच्या हळदीचा व्हिडिओ शूट करणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल की कोणत्या प्रकारे कोकणामध्ये हळद असते आणि कशा प्रकारे कोकणातील लोक असतात ते जी सर्वजण एकत्र येऊन एन्जॉय करतात, ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून दिसून येईल. चला आपण.
हिच्या मायला हिच्या, अरे बघताय काय? चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि ती घंटी वाजवाय विसरू नका. घंटी घंटी म्हणजे माझी नव्ह.
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई.
वडाला बांधलाय फुलांचा झोला, त्यावर माऊली बसली.
वडाला बांधलाय फुलांचा झोला, त्यावर माऊली बसली.
झोल्यावर बैसून झुलली आई, झोल्यावर बैसून झुलली.
झोल्यावर बैसून झुलली आई, झोल्यावर बैसून झुलली.
झोल्यावर बैसून झुलली आई, झोल्यावर बैसून झुलली.
Hands up in the air and clap, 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 clap.
शिवरायांचा मावला भला, जनतेला हा नेता लाभला, साऱ्यांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नावाला आला. आहे मनान साधा, अशी दादाची अदा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा.
महिमा तुझी सांगू किती आई, गाजतंय नाव तुझं, जगभर गाजतंय नाव तुझं. भक्त जमतील ग करण्याला आई तुझ्या ग दर्शनाला, माऊली तुझ्या ग आई मी येतय ग, येतय ग कारले गावाला. आई मी येतय ग, येतय ग तुझ्या ग भेटीला.
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या खंडाल्या घाटात, त्या खंडाल्या घाटात, त्या नागमोडी रस्त्यानं आई मी येतय ग, येतय ग कारले गावाला. आई मी येतय ग, येतय ग तुझ्या ग भेटीला.